मित्रांनो, म्युच्युअल फंड म्हणजे काय हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, पण म्युच्युअल फंड किती प्रकारचे असतात हे आपल्याला माहिती आहे का? आपण जर योग्य अभ्यास करून इन्व्हेस्टमेंट नाही केली, चुकीच्या फंडामध्ये केली तर फायदा न होता आपले नुकसान होऊ शकते, हे आपल्याला माहित आहे का? तर चला आज बघूया फक्त एका मिनिटामध्ये म्युच्युअल फंडचे सर्व प्रकारचे फंड. तर म्युच्युअल फंडचे मुख्य तीन प्रकारचे फंड असतात. एक म्हणजे EquityFund नंबर वन. आता इक्विटी फंडमध्ये तुमचे जे पैसे आहेत ते थेट शेअर मार्केटमध्ये गुंतवले जातात आणि ह्याच्यामध्ये जोखीम थोडीशी जास्त असते, पण मिळणारं रिटर्न सुद्धा जबरदस्त असतं. तर जे तरुण आहेत किंवा ज्यांना दीर्घकालीन इन्व्हेस्टमेंट करायची आहे त्यांच्यासाठी बेस्ट फंड म्हणजे equity funds. Number two, debt funds. ही तुमची जी इन्व्हेस्टमेंट आहे डेट फंडमधली ती मुख्य करून गव्हर्नमेंट बॉन्ड किंवा कर्जपत्रांमध्ये गुंतवली जाते. इकडे जोखीम खूप कमी आहे, नाहीच्या बरोबर आहे आणि तुम्हाला मिळणारा जो परतावा आहे तो सुद्धा स्थिर आहे, म्हणजे थोडासा कमी असतो. पण जर तुम्हाला सुरक्षित गुंतवणूक हवी असेल तर डेट फंड्स हा बेस्ट ऑप्शन आहे. तिसरा प्रकार आहे HybridFunds, म्हणजे डेट फंड्स आणि इक्विटी फंड्स ह्यांचं मिक्सचर, म्हणजे थोडीशी जोखीम आणि थोडीशी स्थिरता आपण म्हणू शकतो. म्हणजे बॅलन्स साधण्यासाठी जो फंड आहे तो आहे HybridFunds. तर ज्यांना गुंतवणुकीची सुरुवात करायची आहे त्यांच्यासाठी बेस्ट फंड आहे HybridFund. तर मग आता तुम्हीच ठरवा तुमचं उद्दिष्ट काय आहे आणि तुमचा फंड तुम्हीच निवडा. मित्रांनो, योग्य माणसाच्या सल्ल्याने इन्व्हेस्टमेंट करा, म्हणजे पश्चातापाची वेळ येणार नाही. तुम्हाला जर फंड निवडण्यासाठी आमची मदत हवी असेल तर वरच्या नंबरवर कॉल करा, व्हॉट्सअप करा, आम्ही तुम्हाला नक्की सहकार्य करू. जर माहिती आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून डाऊट नक्की विचारा. अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.